नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं वैभव शेटे स्पीच ऑफिशियली या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, जसा तुम्ही व्हिडिओ स्टार्ट केलाय तसा शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मित्रांनो, आजचा विषय असा आहे की डिप्रेशन मधून बाहेर कसं निघायचं. तर पुन्हा एकदा मित्रांनो, सर्वांचं या ग्रुपमध्ये, या परिवारामध्ये आणि या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, खरं तर आपले अनेक प्रश्न असतात, त्या सगळ्या प्रश्नांचे मी उत्तर देणार आहे. ते प्रश्न खरं तर आपण मांडतो त्यावेळेस ते मांडणारे प्रश्न कसे असतात खरं याच्याकडे आपलं लक्ष जात नाही, पण त्याच्यापासून दुःख बऱ्याचदा आपल्याला भोगावं लागतं, मिळत असतं. मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहेत की अगदी झोप सुद्धा येत नाही, खूप ताणतणाव होतो, मन लागत नाही, लग्नाचा डिवोर्स होणं, प्रेमबंधन तुटणं असेल, कोणी माझ्याशी संवाद साधत नाही, माझे नेहमी भांडणं होतात, जीवनात मी खूप दुःखी असतो, यासारखे अनेक प्रश्नांचे उत्तर हा व्हिडिओ तुम्हाला देऊन जाणार आहे. खरं तर मित्रांनो, अनेकदा आपल्याला हे प्रश्न पडत असतात, अनेकदा आपण हे अनुभवलं सुद्धा आहे. त्या अनुभवल्यामध्ये अनेक प्रकार सुद्धा आहेत. मित्रांनो, खरं तर बरेच लोक डिप्रेशनमध्ये आल्याच्या नंतर स्वतःचा सोन्यासारखा जीव सुद्धा गमवून टाकतात. मग बऱ्याच लोकांना चक्क झोप सुद्धा लागत नाही. मग मी ग्रामीण भागामध्ये बघत असतो, खास करून माझ्या बळीराजाच्या बाबतीत, बळीराजा म्हणण्यापेक्षा सगळ्यांच्याच बाबतीत मी म्हणेन की कर्जबाजारी होऊन स्वतःला स्वतःच्या जीवाला त्रास देणं, कर्जबाजारी होऊन स्वतः आत्महत्या करणं, कर्ज बाजारी देऊन स्वतःला दुसऱ्यांना त्रास देणं, असे अनेक गोष्टी त्यामध्ये होत असतात. म्हणून आपल्याला बऱ्याचदा झोप लागत नाही. मग मित्रांनो, होणारं जीवन जे आपल्याकडे आहेत ना, ज्याच्याकडे कर्ज तोच खरा मर्द, असं एक म्हण आहे. का बरं असं म्हटलंय की त्याच्यामध्ये काहीतरी आहे, काहीतरी तथ्य आहे. पण असं म्हटलंय की जीवनात कर्ज कोणाकडे नाही, कर्ज सगळ्यांकडेच आहे. असं नाही की कर्ज माझ्याकडे नाही, सगळ्यांकडे कर्ज आहे, पण ती कर्ज फेडण्याची ताकद प्रत्येकांकडे नसते. कर्ज हे प्रत्येकावर आहे, पण कर्ज फेडण्याची ताकद प्रत्येकाकडे नसते. बघा, जेव्हा आपण पैसे घेतो, एखादं कर्ज घेतो, तेव्हा आपण मुद्दामून कर्ज घेत नसतो, काहीतरी आपली मजबुरी असते म्हणून आपण कर्ज घेत असतो. ते कर्ज घेतल्याच्या नंतर ती जेव्हा परतफेडची टाइम येते तेव्हा तो आपण परतफेड करता येत नाही. त्या डिप्रेशननी आपण आत्महत्या करतो किंवा अनेक वेगळं नाही ते पाऊल उचलण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मित्रांनो, आपल्याला बऱ्याचदा ते कर्ज सतवतं. ते जे माणसाने रक्कम दिली तो माणूस आपल्याला वारंवार टॉर्चर करत असतो. म्हणून आपल्याला खरंच झोप येत नाही. ते कर्ज फेडण्याची आपल्याला चुलूक लागलेली असते, बाहूक लागलेली असते, कधी ते फेडता येईल याचा प्रयत्न करत असतो. म्हणून बऱ्याचदा आपल्याला झोप लागत नाही. तर मित्रांनो, ज्या माणसाचं तुम्ही प्रामाणिकपणाने कर्ज घेतले ती पूर्णपूर्ण ताकद ठेवा की मी त्याला फेडता आलं पाहिजे आणि ते मी फेडलं पाहिजे. जर फेडता येत असेल तर प्रामाणिकपणाने मी कर्ज घेतोय, ते मला परतफेड करायची, ही तुमच्या दिमागामध्ये स्ट्रॅटेजी बनवून ठेवा, एक पॉइंट बनवून ठेवा.
मग ते परत केल्याच्या नंतर जेवढं मनाला सुख मिळतं तेवढं मनातलं सुख कशातच नाही. ते परत केल्याच्या नंतर बऱ्याचदा माणसाला मग ह्या कारणामुळे सुद्धा आपल्याला बऱ्याचदा झोप लागत नाही, बऱ्याचदा मन लागत नाही, बऱ्याचदा असं वाटतं की आपण आपलं स्वतःचा जीव संपवला पाहिजे. जीव संपवण्याचं कारण फक्त दोन ते ते दोन ते पाच मिनिट असतील किंवा सेकंद असतील, एवढंच असतो. डिप्रेशनचा जो राग असतो तो राग जास्त काळ एक तासाचा, दोन तासाचा, तीन तासाचा राग कधीच कोणाचा नसतो. लक्षात घ्या, राग तुम्हाला एक तासभर कधीच येत नाही. राग फक्त तुम्हाला पाच ते सहा मिनिट येतो किंवा याचा पलीकडे याचा पलीकडे जास्त की तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, याच्या पुढे अभ्यासानुसार सांगतोय की याच्या पलीकडे तुम्हाला राग येत नाही. मग राग कधी पाच दहा मिनिटच राग असतो, पण तो राग एवढा प्रचंड असतो की ते तुम्हाला काहीही करायला लावतो, काहीही, आणि ते तुम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे तसंच कार्य करायला लागतं. मग बऱ्याचदा असाही प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होतो, म्हणून आपल्याला बऱ्याचदा झोप लागत नाही. प्रत्येक विषयाबद्दल आपण मांडणी करत असताना आपल्याला खरंच आपण डिस्करेज होऊन जातो, बाहेर पडतो त्या गोष्टीतून. मग मित्रांनो, जीवनात खूप ताणतणाव सुद्धा आपल्या जीवनामध्ये येतो. मग ताणतणाव कधी येतो? आपण ज्या गोष्टीवर खूप अपेक्षा ठेवतो ती गोष्ट आपल्याला मिळत नाही, म्हणून बऱ्याचदा ताणतणाव येतो. की ज्या गोष्टीबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करतो कृतज्ञता व्यक्त करतो ती गोष्ट आपल्याला मिळत नाही किंवा ती जसा पाहिजे तसा रिप्लाय आपल्याला समोरून येत नाही, म्हणून आपल्या जीवनात खूप ताणतणाव वाढतो. एखादा बिझनेस असेल, त्या बिझनेसमध्ये परिपक्व तुम्हाला काम करायचं आहे, तरी सुद्धा त्या बिझनेसमध्ये तुम्हाला फळ मिळत नाही, म्हणून स्वतः ताणतणाव होतो. मी नंतर सांगणारच आहे तुम्हाला फल का मिळत नाही, आपण कशामुळे ते आपल्याला तिथे यश येत नाही, ते आपण मी नंतर आपण पाहणार आहोत. पण पहिले प्रश्नाचं आपण सोल्युशन काढूया. त्यानंतर बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की मन लागत नाही. हा मन लागत नाही सगळ्यात जास्त जवळपास या भारत देश नव्हे तर या युगामध्ये, जगामध्ये म्हणतोय, सगळ्यात जास्त मन लागत नाही हा सगळ्यात मोठा नव्याण्णव टक्के म्हणेल मी शंभर टक्के लोकांचा प्रश्न आहे की माझं मन लागत नाही. मन का लागत नाही मित्रांनो? मन याच्यासाठी लागत नाही की आपण ज्या गोष्टीमध्ये परिपक्व आहोत आणि त्या परिपक्व त्या गोष्टीमध्ये देण्याचा प्रयत्न करतो तिथे कुठं आपण त्या गोष्टीमध्ये देऊ शकत नाही, हेही मन लागण्याचं कारण आहे. ज्यावेळेस आपण प्रचंड बिझी असतो, प्रचंड आपला शेड्यूल बिझी असतो, त्यानंतर आपल्याला ते काही वेळासाठी ते पर्सनल जे गोष्टी आहेत त्याला आपल्याला वेळ देता येत नाही, किंवा आपण जिथे वारंवार बिझी असतो तिथे आपल्याला काम लागत नाही, म्हणून आपण पूर्ण डिस्टर्ब होतो, पूर्ण आपलं मन लागत नाही, पूर्ण आपलं जी पॉवर आहे ती पॉवर आपली निघून जाते, मिळत नाही. आणि अनेकदा लोक आपल्याशी अटॅच होत नाही, आणि अनेकदा आपल्याला एकटं एकटं वाटायला लागतं, म्हणून आपलं मन लागत नाही. आणि जर मन लागत नाही, कॉटिस कॉटिस नावाचा एक प्रकार आपल्या माइंडमध्ये असतो, तो कॉटिस नावाचा जो पॉइंट आहे तो ऍक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला सकाळी उठल्या उठल्या, सकाळी ब्रश करण्याच्या आधी उठल्या उठल्या पाणी प्यावं लागतं आणि बॉडीला पाण्याची आवश्यकता आहे. ती पाणी मिळाल्याच्या नंतर ते तुमच्या मेमरीला, तुमच्या शरीराला ऍक्टिव्ह करतं आणि तुम्ही ऍक्टिव्ह झाल्याच्या नंतर आपोआप जे तुमचं काम आहे ते काम सुरळीतपणाने चालत असतं. मग बऱ्याचदा तुमचं मन लागत नाही ह्याच कारणामुळे. दुसरा प्रश्न खरं तर आहे आपलं लग्न, प्रेम याच्यामधून डिवोर्स मिळणं, की लग्नाचं म्हणजे ब्रेकअप होणं, लग्न तुटणं, प्रेम विवाह, प्रेम तुटणं, अशा अनेक गोष्टी याच्यामधून बरेच तरुण पोरं खूप बळी जात आहेत. की मला काल परवा एका ठिकाणाहून फोन आला होता, तर तो फोन असा होता मित्रांनो की एका मुलीचं प्रेम एका मुलाशी होतं आणि ते तुटलं, काही कारणास्तव तुटलं आणि ती एवढी डिप्रेशनमध्ये गेली, खूप डिप्रेशनमध्ये गेली, चक्क तिला काय करावं कळत नव्हतं. मग असे मला बरेच कॉल येतात, बरेच मेसेज येतात, मग त्यावेळेस आपण उत्तर दिलं पाहिजे हे मला वाटतं. मला जसं जमल तसं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत असतो माझ्या वाचनातून. मग बऱ्याचदा असाही प्रश्न आपल्यासमोर उद्भवित होतो, बऱ्याचदा आपल्यासमोर असाही प्रश्न निर्माण होतो की नेमकं केलं काय पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे डिव्होर्स होतात, लग्न काही जणांचं असंही असेल, लग्न झालं, दोन तीन महिने चांगला संसार चालला, त्यानंतर तो मुलगा कुठेतरी गेला आणि हिला डिव्होर्स दिला. काही जणांचं असंही होतं की तो मुलगा आहे, त्या मुलाला त्याची पसंती नाही किंवा त्या मुलीला तिची पसंती त्याची पसंती नाही म्हणून डिवोर्स दिला जातो. मग काही जणांचं असंही होतं की घरात न सांगता बाहेर दुसरीकडे अफेअर्स चालवणं, दुसऱ्यावर प्रेम करणं आणि बायको जी आहे किंवा जे प्रेम आहे त्याला लाथ मारून बाजूला काढणं असंही होऊ शकतं. काही जणांचं असंही होतं, लग्न झाल्याच्या नंतर फक्त दोन तीन महिने संसार चालतो, तो मुलगा दुसऱ्याच मुलीच्या प्रेमामध्ये पडतो आणि घरून काय केलं जातं, त्या मुलीला डिप्रेशनमध्ये येते आणि त्या मुलीला ताणतणाव वाढतो बऱ्याचदा. मग बऱ्याचदा असं होतं की त्या मुलाच्या घरचे सुद्धा जी सून म्हणून आपल्या घरामध्ये आणलेली आहे तिला प्रमोट करता येत नाही, तिला हवी ती पॉवर देता येत नाही, म्हणून ते सुद्धा तिला घराच्या बाहेर काढतात. मग बऱ्याच महिला अशा सुद्धा आहेत, लग्न होऊन त्या मुलांनी तसं का केलं म्हणून पटकन डिव्हाइस पेपरवर साईज करून साईन करून टाकतात आणि साईन केल्याच्या नंतर खरं तर पुन्हा पश्चाताप होतो. मग बऱ्याचदा असंही होतं की आपल्याला त्या गोष्टीमधून बाहेर पडता येत नाही. मग बऱ्याचदा असंही होतं की त्या गोष्टीला लवकर स्पर्श करता येत नाही. मग मित्रांनो, हे प्रेमभंगाचे कारण, लग्न, डिवोर्स हे कशामुळे होतात? बऱ्याचदा असंही त्याचं कारण आहे की एकूण एकाचं मन जुळत नाही. बऱ्याचदा कशामुळे मन जुळत नाही हे सुद्धा आपण पुढे प्रश्न सांगणारच आहोत. मग प्रेम का जुळत नाही, मन का जुळत नाही, मग असं का होतं? बरेचदा आता आपण म्हणतो की हे असे अनपढ लोकांमध्ये, खेड्यातल्या गोष्टीमध्ये बऱ्याचदा होतं, असे बऱ्याच जणांचा गैरसमज आहे. पण मी जेवढं ऐकलंय, जेवढं वाचलंय, तसं शहराच्या ठिकाणी जास्त जास्त प्रमाणे या गोष्टीच आपल्याला पाहायला मिळतं. पण खेडेगावामध्ये बघा, तुम्हाला हे तुम्हाला पाहायला अजिबात मिळत नाही. प्रेम प्रेम आहे. जे काही तुम्ही विवाहिक संबंधाने एकूण एकाशी जुळून एकत्र आलेला आहात ते पूर्णपणे निभवलं जातं.
बऱ्याच ठिकाणी. आणि दुसराही प्रश्न असा आहे की बऱ्याच ठिकाणी महिलाला प्रेमाच्या नावाने टॉर्चर केल्या जातं बऱ्याचदा. मग याचं सोल्युशन काय आहे, याचं उत्तर नेमकं काय आहे? मित्रांनो, खरं तर माझे हात जोडून त्या जोडप्यांना विनंती असेल की आपण जेव्हा ही जेव्हा ही सिच्युएशन तुमच्या समोर उभी होती, देव जाणो ही सिच्युएशन कोणावरही येऊ नये, पण ज्यांच्या समोर ही सिच्युएशन आलेली आहे, ही ही खरंच तर वेळ ज्यांच्यावर आलेली आहे त्यांना माझे हात जोडून विनंती आहे, आपण डिप्रेशनमध्ये गेला तर प्लीज कुणीही आत्महत्या करू नये, कोणी याच्यावर जाऊन स्वतः शरीराला काहीतरी त्रास होईल अशा गोष्टी तुम्ही करू नये. याच्यामधून पटकन कसं बाहेर येता येईल याचा आपण प्रयत्न करावा. ज्या व्यक्तीने किंवा ज्या व्यक्तीने तुम्हाला त्याच्यावरून डिवोर्स दिला असेल किंवा प्रेमभंग केला असेल याच्यामध्ये तुम्ही गुंतवून पडू नका आणि स्वतःच्या जीवाला त्रास देत बसू नका. नवीन जीवन, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. मग बऱ्याचदा ह्या गोष्टीला काहीतरी वेगळं करणं खरं तर वेगळी बाब आहे, पण बऱ्याचदा असंही असतं की त्या त्या गोष्टीला घरचे सपोर्ट करत नाही. मग मित्रांनो, असे समाजामध्ये काय आहे की खरं तर माझ्या समोरचं एक मॅटर आहे, मी ते केस सॉल्व्ह केलेली आहे की एक उदाहरण म्हणून देऊन सांगतो आणि त्याच्यानंतर मी कंटिन्यू करतो. एक मुलगी होती, जवळपास पंचवीस वर्षाची असेल, कदाचित पंचवीस वर्षाची असेल. त्या मुलीचं लग्न झालं आणि त्या मुलीचे काही कारणास्तव जे काही पती आहेत ते वारले. वारल्याच्या नंतर एवढं कमी वय आहे, वीस पंचवीस वर्ष वय आहे, तिला एक छोटासा मुलगा आहे आणि ही चक्क विधवा झालेली आहे. विधवा झालेली महिला, मग बऱ्याचदा ह्याच्या समोर अनेक प्रश्न उपस्थित होतात की विधवा झालेल्या महिलेने लग्न करू नये वगैरे वगैरे, समाजाचे रीतिवाद बाहेर येतात. पण मित्रांनो, खरं तर पुन्हा एकदा माझी विनंती, कळकळीची विनंती असेल, ज्या मुलीच्या सोबत असं झालेलं आहे, म्हणजे अगदी कमी वयामध्ये स्वतःचा नवरा सोडून त्यांना गेलेला आहे, जसं की देवाघरी असेल किंवा डिव्होर्स असेल वगैरे वगैरे, मग याच्यामध्ये विधवा महिला जी माझ्या समोरची केस होती ती मी सॉल्व्ह केलेली आहे. मग त्यांच्याशी मी बोलून त्यांच्याशी बातचीत केली. एक छोटा मुलगा होता आणि तिचे पती परमेश्वर वारले. मग त्यानंतर समाज, त्यांच्या घरी जे वातावरण होतं ते वातावरण पूर्ण त्या मुलीला डिस्करेज करण्याचं किंवा डिस्टर्ब करण्याचं बरंचसं वातावरण होतं. मग मला असंच कुठून तरी एक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू, आपण त्यांच्याशी बोलू. मग मित्रांनो, मी त्यांच्याशी चर्चा करायला गेल्याच्या नंतर बऱ्याचदा एक दोनदा त्यांच्या घरी मी चकरा मारला, ते माझ्याकडे आले, ते बऱ्याचदा मला बऱ्याच ठिकाणी मला भेटले, चर्चा करायला लागले. मग अशा एक दोन चर्चामधून त्यांचा मी फ्री माइंड केला बऱ्याचदा. आणि फ्री माइंड केल्याच्या नंतर काय झालं मित्रांनो, लक्षात घ्या. मग त्यांच्या घरच्यांना मी सगळ्यांना राजी केलं की ह्या मुलीचं लग्न दाव लग्न लावून दिलं पाहिजे, या मुलीला नवीन संसार थाटता आला पाहिजे, ह्या मुलाला नवीन वेगळी आपली जी आई आहे ती आई आपल्याला मिळाली पाहिजे, ठीक आहे नाही, जी वडिलाचं वडिलाचं प्रेम आहे ते वडिलाचं प्रेम आपल्याला मिळालं पाहिजे.
मग मित्रांनो, मी त्याच्यावर प्रयत्न सुरू केले, मी त्याच्यावर काम करायला सुरुवात केलं. अगदी पंचवीस वर्षाची मुलगी, वीस पंचवीस वर्षाची मुलगी, ती विधवा आहे आणि त्याच्यासोबत लग्न करू नये अशी समाजाची रीती भात आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, व्याकुळतीला बाई पंचवीस वीस वर्षाची मुलगी आहे, चक्क पती परमेश्वर तिला सोडून गेले, तिक्क अख्खं आयुष्य तिनं विधवा म्हणून काढायचं का? पण समाजामध्ये ठीक आहे, काही हरकत नाही, विधवा म्हणून जरी काढले असेल तर समाजाच्या दलिंदर नजरा ज्या आहेत त्या वेगळ्या भिन्न भिन्न होत चाललेल्या आहेत. म्हणून काहीतरी बोलल्याच्या नंतर त्यांच्या घरच्यांना हे सगळ्या गोष्टी आवडायला लागल्या. एक पारमार्थिक क्षेत्रातील एक आपण काम चांगलं करायला लागलो. मी स्वतः एक कीर्तनकार आहे, मी स्वतः एक व्याख्याता आहे, याच्यामधून वाचनामधून मी ह्या गोष्टी प्रगट करत असतो. त्या घरच्यांना त्या घरच्या लोकांना माझ्या सगळ्या गोष्टी आवडल्या आणि त्या मुलीचं एका मुलासोबत लग्न लावून दिलं. लग्न लावून दिल्याच्या नंतर ते एक मुलगा आणि दुसरी त्यांना एक मुलगी झाली. असे चांगल्या प्रकारे चार जणांचा संसार चांगल्या पद्धतीने चालायला लागला. त्या मुलीचाही उद्धार झाला, ज्या मुलाला मुलगी पाहिजे होती त्या मुलालाही मुलगी मिळाली. चांगला संसार आज ते करत आहेत. मग असे बऱ्याचदा प्रश्न आहेत, हे एक उदाहरण होतं मित्रांनो. मग असे अनेक महाराष्ट्रामध्ये, अनेक भारत देशामध्ये आपल्याला मॅटर्स दिसायला लागतात. ह्या मॅटर्सला कोणीतरी वाचा फोडण्यासाठी माणूस व्यक्ती पाहिजे असतो, ज्यांच्यामधून बऱ्याच जणांचे प्रेमभंग झालेत, बऱ्याच जणांचे डिवोर्स झालेत. अशा लोकांना खरं तर एक माइंडला चालना देणारा व्यक्ती किंवा ह्या व्यक्तीला असं वाटतं की माझ्या भावना मी कोणापाशी व्यक्त करू शकतो. घरच्यांपाशी व्यक्त केल्या तर घरचे म्हणतात झालं गेलं विसरून जा, हा शब्द आपल्याकडे कॉमन असतो, याच्या पलीकडे आपल्याला कोणी सांगत नाही. झालं ते सोडून दे हाही शब्द त्याच्या पुढे आपल्याला कोणी सांगत नाही. पण त्या व्यक्तीला असं वाटतं की माझी गोष्ट, माझ्या व्याकुळती, माझी व्यथा, माझे संकट, माझं कार्य कोणीतरी माझं ऐकून घ्यावं, मी कोणापाशी तरी मन मोकळं व्हावं. पण त्या व्यक्तीला ज्याच्यासमोर मन मोकळं व्हायचंय तसा व्यक्ती बिलकुल मिळत नाही. जसे आई असतील, वडील असतील, भाऊ असेल, घरचं कोणताही सदस्य असेल, या सदस्याला त्याला सगळ्या गोष्टी कशा सांगाव्यात असा बऱ्याचदा प्रश्न पडतो. मग त्या व्यक्तीला मनसोक्त ऐकून घेणारा, माझ्या भावना व्यक्त करणारा कोणीतरी व्यक्ती पाहिजे असतो. मग बऱ्याचदा त्या गोष्टी आपल्याला मिळत नाही. पण त्या ती जी व्यक्ती आहे, जी व्यक्ती ह्या डिप्रेशनमध्ये, त्या व्यक्तीला आपण शंभर टक्के बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. जसं की मित्रांनो, ह्या व्यक्तीनं पहिलं काम करायचंय, लक्षात घ्या, खूप महत्वाचा विषय. त्या व्यक्तीनं पहिलं काम करायचं ते म्हणजे सकाळी उठल्या उठल्या मौन करायचा, साधना करायची. दुसरी गोष्ट, भरपूर व्याख्यानं, भरपूर कीर्तन श्रवण करण्याचा प्रयत्न करायचा, ज्याच्यामधून आपल्याला शांती मिळते. कीर्तन असे श्रवण करायचे की ज्या कीर्तनामध्ये सासू सासरे सांगितले जात नाहीत, ज्या कीर्तनामध्ये दुःख सांगितले जात नाही, ज्या कीर्तनामध्ये मौन संत सांगितले जातात, असे कीर्तन आपण श्रवण करायचे.
आणि बऱ्याचदा की बऱ्याच जणांनी असं होतं की आपण हेडफोन टाकतो आणि गमचे गाणे ऐकत बसतो. ही जेव्हा स्ट्रॅटेजी, जेव्हा हे वातावरण निर्माण होतं, बिलकुल असं करायचं नाही. जे संगीतमय वातावरण असतं, जे तुमच्या मनाला आनंद देतो, अशा व्यक्-, अशा गोष्टी तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न करायचा. साधनात्मक केल्याच्या नंतर बऱ्याचदा आपल्यासमोर असे डाऊट्स उभे होतात. मग मित्रांनो, त्या व्यक्तीला कोणीतरी एक जोड असणारा व्यक्ती हवा असतो, ते व्यक्ती आपल्याला मिळत नाही. मग मित्रांनो, साधनेतून आपल्याला ती ऊर्जा मिळायला लागते. साधना करा आणि परफेक्टली ह्या गोष्टीला सगळ्यात जास्त म्हणजे जो डिवॉर्स होतात, जे प्रेमभंग होतात, याला सगळ्यात मोठं कारण आहे की लोक काय म्हणतील, लोक माझ्याबद्दल काय विचार व्यक्त करतील, असा वेगवेगळा प्रश्न त्याच्या बाबतीत आहे. ते आपण सोल्युशन आधी बाजूला काढला पाहिजे. या जीवनामध्ये माझ्याशिवाय श्रेष्ठ कोण नाही, या जीवनामध्ये माझ्या एवढं दुःख कोणाला नाही, या जीवनामध्ये माझ्या एवढा आनंद कोणाला नाही. ह्या गोष्टी आपल्या मनामध्ये ठेवायच्या. दुःखही माझ्याकडे आहे, आनंदही माझ्याकडे आहे, मी शहाणा आहे, मला मी आनंदी आहे, मी अभ्यासू आहे. एवढ्या गोष्टी जर तुमच्या मनात असतील तर जगातील कोणतीच गोष्ट तुम्हाला डिस्करेज करू शकत नाही, जगातील कोणतीच गोष्ट तुम्हाला डिस्टर्ब करू शकत नाही, जगातील कोणतीच गोष्ट तुम्हाला तुमच्या कव्हरेजमधून बाहेर काढू शकत नाही. ही गोष्ट तुमच्या लक्षात ठेवली पाहिजे. मी माझ्यापुरता जगते, ठीक आहे, मला डिवोर्स मिळाला ना, संपला विषय. माझी मुलगी असेल, जी काही मुलगी झालेली असेल ती मुलगी माझी आहे, मी त्याच्याबद्दल तिला शिकवण्याचा प्रयत्न करेल. ज्यांना ज्यांना मूल नाही, ज्यांना बाळ नाही, त्यांचा डिवोर्स झाला, त्यांना माझे हात जोडून विनंती असेल, आपलं स्वातंत्र्य स्वतःचं मन निर्माण करा, स्वातंत्र्य स्वतःचं राज्य निर्माण करा. ही निर्माण केल्याच्या नंतर स्वतः बघा तुम्ही किती डेव्हलप होतात. महाराष्ट्रात असे कितीतरी उदाहरण आहेत की ज्यांना ज्यांचा नवरा सोडून गेलाय, ज्यांचा डिवोर्स झाला, ज्यांचा प्रेमभंग झाला, ते आज मोटिवेशनल आहेत. ते लोकांना एक आदर्श देतात, ते एक चांगलं जीवन जगतात. एक तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देऊन समोर चालतो. मित्रांनो, एक महिला असते आणि त्या महिलेला मूलबाळ नसते आणि कदाचित नंतर त्यांना एक मुलगी होती, छोटी मुलगी. पण तिच्या घरी एवढा तिचा छेडछेड केला जातो, तिला मारल्या जातं, बऱ्याचदा तिच्या कानाखाली मारल्या जातं. मग तिला सगळ्या फॅमिली समोर काय केलं जातं, फॅमिली समोर बसवल्या जात नाही. जर ते डायनिंग टेबल, जेव्हा ते जेवणाच्या टेबलवर बसतात, जेवणाच्या टेबलवर बसल्याच्या नंतर त्या महिलेला जिच्यासोबत ज्या मुलानं विवाह केलाय त्या त्या मुलाला ते मुलगा तिला सगळ्यांसमोर जेवू देत नव्हता, एकटं खाली बसून जेवायचं, अशी त्यांच्या घरी खूप ताणतणावाची पद्धत होती. पण त्या मुलीने कधीच बाहेर काढणे, सगळ्या गोष्टी सहन केल्या. जी बायको जे नवरा त्रास देतो, जे त्यांचे सासू सासरे त्रास देतात, या सगळ्या गोष्टी तिने सहन केल्या. मात्र जेव्हा तिला कोणती गोष्टीची चालना मिळाली तेव्हा एवढं टॉर्चर करणाऱ्या गोष्टी हळूहळू तिनं बंद करण्याचा प्रयत्न केला. मग हळूहळू गोष्टी, तिचा नवरा तिला मारायचा, तिचा नवरा तिला त्रास द्यायचा, खूप अशा अनेक गोष्टी आहेत. मात्र तिने असं ठरवलं की आपल्याला, आपण एक मुलगी आहोत, मुली ह्या केंद्रापर्यंत पोहोचल्यात, मुली ह्या जगातील सगळ्यात मोठी आयडिओलॉजिक कहाणी आहे, आयडिओलॉजिकल कहाणी आहे, हे आपण सगळं सोडलं पाहिजे. स्वतः तो मुलगा त्या मुलीला डिवोर्स पेपर म्हणून साईन कर करत नव्हता, डिवाइस मागत होता.
मग बऱ्याचदा तिला मारण्याचा तिने प्रयत्न केला. एक दिवस असा आला, तिला मारण्याचा प्रयत्न केला, तिने हात पकडला. म्हणजे अगदी ती महिला गर्भवती असताना मारण्याचा प्रयत्न केला, त्या महिलेने हात पकडला आणि हात पकडल्याच्या नंतर जसा हात बाहेर काढला तसा कानाखाली स्वतःच्या नवऱ्याच्या टाकला आणि सांगितलं, तुला माझी गरज नाही, तुला माझी गरज नाही, चल माझीही मलाही तुझी गरज नाही, तुला माझी गरज नाही, माझीही मला गरज नाही, तुला गरज नाही, असं जिनं सांगून दिलं. आणि असं सांगून दिल्याबद्दल कळालं तेव्हा लक्षात आलं मीही काहीतरी करू शकते. तेव्हा तिला त्याला त्या स्वतःच्या नवऱ्याला तिनं कानाखाली टाकितलं. एवढे विचार आचार तिनं अत्याचार एवढे सहन केले, एवढे अत्याचार सहन करून सुद्धा मग कुठेतरी एक स्त्रीचा पाऊलपणा चांगुलपणा तिने दाखवला. आणि जी गर्भवती होली काही दिवसांनी एका सुंदर अशा मुलीला तिने जन्म दिला आणि स्वतःच कार्य सुरुवात केली. स्वतःच्या कार्याला सुरुवात केल्याच्या नंतर तिने एक स्वतः स्वातंत्र्य एक ट्युशन टाकलं आणि ट्युशन टाकल्याच्या नंतर तिने जगातील मोठी सगळ्यात आयडिओलॉजिकल एक ताकद निर्माण केली, एवढं मोठं साम्राज्य निर्माण केलं. मित्रांनो, जगातील सगळ्यात मोठं एक आदर्श स्थान मी म्हणेल त्यांचं नाव आहे सिंधुताई सपकाळ. मित्रांनो, सिंधुताई सपकाळांचं कार्य तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अनाथाची माय म्हणून सिंधुताई सपकाळांना ओळखले जाते. अगदी एक नवारी मधली बाई. मी प्रेमभंग आणि डिवॉर्स यामधलं सांगतोय. खरं तर कसं आपण याच्यामधून बाहेर निघायला पाहिजे. खरं तर सिंधुताई सपकाळ अनाथाची आई यांना खरं तर चरणस्पर्श दंडवत करतो पहिल्यांदा. मित्रांनो लक्षात घ्या, काहीतरी गलिच्छ आरोप घालून सिंधुताई सपकाळांना एक पद्धतीनं म्हणजे डिस्करेज करून टाकलं होतं. स्वतःचा नवरा म्हणायचा, वेगवेगळा भिन्न, तुम्हाला त्याबद्दल सांगण्याची काही गरज नाही, वेगवेगळे आरोप घातले आणि स्वतः गर्भवती तुझ्या पोटातलं माझं मूल नाही म्हणून स्वतःच्या नवऱ्याने सिंधुताई सपकाळांना बाहेर काढून दिलं. ही एक बाहेरची एक एक स्ट्रॅटेजी झालेली, एक असे अनेक मॅटर आपल्याला पाहायला मिळतात. पण महिलांनी याच्यामधून शंभर टक्के आपण बाहेर निघालं पाहिजे. जेव्हा सिंधुताई सपकाळांना बाहेर काढलं, सिंधुताई सपकाळ यांनी असा बऱ्याचदा जे तुमच्या मनामध्ये विचार येतो, जे माझ्या मनामध्ये विचार येतो, तेही सिंधुताई सपकाळांच्या मनामध्ये विचार आला. सिंधुताई सपकाळांनी बऱ्याच वेळेस आत्महत्याचा प्रयत्न केला आपल्याला पाहायला मिळतो. सिंधुताई सपकाळांच्या चरित्रातून आपल्याला पाहायला मिळतो, सिंधुताई सपकाळांच्या भाषणामधून आपल्याला पाहायला मिळतं, अनेकदा या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पण मित्रांनो, सिंधुताई सपकाळांचं वारंवार म्हणत होतो, तुला तू मरण्यासाठी जन्माला आलेली नाहीस, तू आत्महत्या करण्यासाठी जन्माला आलेली नाहीस, तुझ्या नवऱ्याने तुला बाहेर टाकलं, बाहेर टाकून स्वतः आत्महत्या करणं, स्वतःचा जीव संपवणं याच्यासाठी तू जन्माला आली नाहीस. तुला काहीतरी जगामध्ये जे तुझ्या नवऱ्याने केलं नाही, ते तुझ्या घरच्यांनी केलं नाही, ते तुझ्या सासर सासऱ्यांनी केलं नाही, ते तुझ्या आईने केलं नाही, जे तुझ्या बापाने केलं नाही, त्याच्यापेक्षाही तुला चांगलं काहीतरी करायचंय, त्याच्यापेक्षा तुला वेगळं काहीतरी करायचंय. अनाथा अनाथाची माई सिंधुताई सपकाळांना लक्षात आलं, स्वतःच्या मनाला चालना देत गेल्या आणि जगाच्या पाठीवर अनाथाची माय ज्या नवऱ्याने बाहेर काढलं होतं तो नवरा सिंधुताई सपकाळांच्या आश्रमामध्ये जगत होता, जेवण करत होता, खात खात होता. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती वस्तुस्थिती आहे. ही जी सिंधुताई सपकाळाने जागृत निर्माण केली, ही पॉवर निर्माण केली, सगळ्या महिलांना भारतातील सिंधुताई सपकाळ बनायचंय. ज्यांचा डिवोर्स होतात, ज्या डिस्करेज होतात, ज्या डिस्टर्ब होतात, ज्यांचं मन लागत नाही, ज्यांना झोप लागत नाही, रात्रंदिवस विचार करत असतात, कोणत्याच गोष्टीचा आपल्याला विचार करायचा नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही, स्वातंत्र्य निर्माण करायचं, स्वतः स्वतः कसं निर्माण होईल, स्वतः कसं मोटिवेशनल आपण तयार होतो याचा प्रयत्न करायचा. जगाच्या पाठीवर ज्या सिंधुताई सपकाळांना बाहेर काढलं होतं, जगाच्या पाठीवर ज्या सिंधू सपकाळ सिंधुताई सपकाळांना विचार येत होते, त्या सिंधुताई सपकाळ जगाच्या पाठीवर सगळ्याला मोटिवेशनल देत होत्या. जगाच्या पाठीवर या सगळ्यांना संकटामधून बाहेर काढायच्या होत्या. हे महिलांनी शिकलं पाहिजे. एवढे मोठे उदाहरण आपल्याला भारत देशामध्ये मिळतात, हे आपण वाचले पाहिजे, हे आपण पाहिले पाहिजे. लवकर आपल्याला याच्यामधून बाहेर निघायचे. काही अशा महत्वाच्या गोष्टी आहेत ते मला व्हिडिओमधून मांडता येत नाहीत. प्रत्यक्ष मला भेटल्याच्या नंतर, प्रत्यक्ष माझ्या समोर आल्याच्या नंतर त्या गोष्टी मला तुम्हाला नावासहित सांगता येतील. व्हिडिओ असल्यामुळे व्हायरल होतो, यामुळे मला बऱ्याच गोष्टी सांगता येत नाही. मित्रांनो, हे प्रेम प्रकरणातील गोष्ट. मित्रांनो, प्रेम करते वेळेस अशा व्यक्तीवर प्रेम करा, हा प्रामाणिकपणाने माझा सल्ला असेल प्रत्येक जणाला जे प्रेम करतात त्यांना. प्रामाणिकपणाने माझा प्रेमवासियांना सल्ला असेल की प्रेम करते वेळेस मुलगा असेल मुलगी असेल, मुलांनी अशी मुलगी निवडावी की त्या मुलीने त्याच्या करिअरमध्ये, त्याच्या क्वालिफिकेशनमध्ये पुरेपूर साथ द्यावी, अशी मुलगी निवडा. आणि मुलीने असा मुलगा निवडा की सेम त्यांनी सुद्धा तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये काम केलं पाहिजे, यूज अँड थ्रो साठी नाही. बरेच प्रेम असं झालेलं आहे, पण कृपया या सगळ्यांना माझे हात जोडू हात जोडून विनंती असेल, आई वडिलांचा सल्ला घेतल्याशिवाय अशी कोणतीही गोष्ट करू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही आई वडिलांचा सल्ला घेता, मला प्रामाणिकपणाने खरं सांगावं असं वाटेल, ज्यावेळेस तुम्ही आई वडिलांचा सल्ला घेताल जगातील सगळ्यात गोष्टी जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि आई वडील अशी गोष्ट मित्रांनो, ते तुमच्यासाठी परफेक्टच गोष्ट निवडतील. ठीक आहे, एखाद्या मुलीवर तुमचं प्रेम असेल, एखाद्या मुलीला मुलीला एखाद्या मुलावर प्रेम असेल, पटकन आई वडिलांना सांगा, ऍक्सेप्ट करणार नाहीत पण विनंती करा, पण पळून जाण्याचा विचार डोक्यातून काढा. पण खरंच आपण पळून पळून गेल्याच्या नंतर आई वडिलांना, कुटुंबाला काही फरक पडणार नाही हे सुद्धा डोक्यातून काढा. मित्रांनो, ह्या गोष्टी अनेक प्रकरणं हल्ली महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहेत. या सगळ्या गोष्टीतून आपल्याला सोल्युशन काढायचं. वर वधू असे निवडा एकूण एकांना, तुमचं कुटुंब स्वतः चालवायचंय, तुम्हाला एक प्रेरक व्हायचंय, म्हणून अशा गोष्टी निवडा की बस ते आपण परफेक्ट केल्या पाहिजे. कृपया आणि सगळ्यांना माझे हात जोडून विनंती असेल, डिप्रेशन मध्ये येऊन दोन तीन सेकंदाचा टाइम, दोन तीन मिनिटाचा टाइम तुमच्याकडे असतो, तो टाइम एवढा खतरनाक असतो, तो टाइम शांततेत घालवा, संकटामध्ये घालू नका. अति अतिघाई संकटात जाई असा जो परे असा जो विचार आहे तो विचार सत्यात उतरू देऊ नका.
अतिघाई केली तर संकटात जाताल, स्वतःचा जीव संपून घेताल. जो तुमचा विचार भंग आहे, एवढी तुम्हाला ताणतणाव वाटतो, विचार एवढा खंडित शेवटपर्यंत मृत्यूच्या टोकापर्यंत जातो, त्या विचाराला तुम्ही शांत डोक्याने पार काढण्याचा सोल्युशन कर सोल्युशन पार काढण्याचा प्रयत्न करा, सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करा, स्वतःला संपू नका. मित्रांनो, जीवन सोन्यासारखं आई वडिलांना दिले, या निसर्गाने आपल्याला जगण्याची एक स्ट्रॅटेजी निर्माण करून दिली, या जीवनाला सहजरित्या संपवण्याचा प्रयत्न करू नका. सोन्यासारखा जीव आहे, सोन्यासारखाच याला जपा आणि जगात एवढी मोठी भरारी घ्या, एवढी मोठी भरारी घ्या की स्वतःचं नाव कमवा. मित्रांनो, सगळ्यांना माझे हात जोडून या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती असेल, डिप्रेशनमध्ये आल्याच्या नंतर स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करू करू नका. त्याच्यातून एक चांगली उम्मीद निर्माण व्हावी, लोकांनी आपल्याकडे बघून जगलं पाहिजे, असं जीवनामध्ये काहीतरी प्रयत्न करा. असे अनेक प्रश्न असतात मित्रांनो, असे अनेक प्रश्न असल्यामुळे आपल्याला बऱ्याचदा आपण ह्याच्या या गोष्टीमध्ये अडकून पडतो आणि स्वतःचा जीव संपवतो. असं कुणीही करायचं नाही मित्रांनो. यासारखे अनेक व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. जे पुढचे काही आपले विषय आहेत ते आपण हळूहळू पाहणार असतो. की कोणी माझ्याशी संवाद साधत नाही, माझे नेहमी भांडण होतात, जीवन मी जीवनात मी खूप दुःखी आहे, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ जसा सुरू केलाय तसा पूर्णपणे पहा, खरंच तुम्हाला सोल्युशन मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना खरंच माझ्याशी संपर्क करण्याची वा इच्छा होत असेल, त्यांना वाटत असेल आपण याच्याकडून काहीतरी घ्यावं, मी निश्चित एवढा मोठा नाही की तुम्हाला मी काहीतरी पुरवेन, पण माझ्या अभ्यासातून माझ्या अनुभवातून तुम्हाला जेवढं देण्याचा प्रयत्न करतो तेवढं व्हिडिओच्या माध्यमातून करतो. जसं की खाली माझा खाली स्क्रीनवर माझा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कधीही चोवीस तासात कॉल करू शकता. मी कॉल जरी मी रिसीव्ह नाही केला तर मेसेज तुम्ही नक्की करू शकता. माझ्या सोशल मीडिया जसं फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, की अनेक ज्या काही फेसबुक असेल, या असल्या अनेक गोष्टी आहेत, या गोष्टीमध्ये तुम्ही मला जॉईन करू शकता. की खाली मी त्या माझ्या फेसबुक, इंस्टाग्राम सगळ्या आय डीचं मी स्क्रीन तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला माझ्या चॅनलचं नाव देईल. या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. की मित्रांनो, नक्की या सगळ्या गोष्टी नाही केल्या तरी वेळेप्रसंगी चालेल, पण तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा की नक्की तुमचा मित्र एखाद्या डिप्रेशनमधून बाहेर पडेल, नक्की त्याला नवीन एक उमेद निर्माण होईल. पुन्हा एकदा जाता जाता मी कळकळीने हात तुम्हाला जोडून सांगतो की डिप्रेशनमध्ये आल्याच्या नंतर जो काही वेळ असतो तुमच्याकडे पाच दहा मिनिट किंवा एक दोन सेकंड, एवढी पॉवरफुल असतो की ते शेवटी तुमचं जीव संपेपर्यंत तुम्हाला सपोर्ट करत असतो. या सपोर्टची आपल्याला गरज नाही. कितीही डिप्रेशन होऊ द्या, पण या गोष्टीमध्ये तुम्ही पडू नका आणि स्वतःचा जीव संपून घेऊ नका. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील दिलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर सुद्धा नक्की करा. धन्यवाद.